सर्व महसूल कर्मचारी संघटना, कोतवाल संघटना, वेगवेगळ्या संघटना यांनी महसूल कर्मचारी संघटनेला त्यांच्या जे प्रलंबित मागण्या आहेत, नवीन मागणी नाही, प्रलंबित मागणी, आजपर्यंत दहा तारखेपासून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन केलं, शासनाची लक्ष वेधून घेण्यासाठी काळ्या फिती लावल्या, परंतु हे शासनाच्या लक्षात आलं नाही. शासनानं आमच्या मागण्या सकारात्मक घेतलेल्या नाहीत, गांभीर्याने घेतलेल्या नाहीत. कर्मचाऱ्याच्या मागण्याविषयी त्यांना काही घेणं देणं नाही. त्याने योजनांचा भडीमार करतात, परंतु जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी हा कर्मचारी लागतो, कोतवाल लागतो, शिपाई लागतो, ही त्यांच्या लक्षात नाही. त्याने वरून योजना जाहीर केल्यानंतर खाली काम करणारे कर्मचारी पाहिजेत, जनतेचे काम व्हायला पाहिजेत, हे शासनाच्या लक्षात यावं. परंतु तीन दिवसापासून आपल्या माध्यमातून आम्ही शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, त्यांना काही फरक पडला नाही. नाही लागलं ना, आम्हाला बेमुदत संपाला जावं लागलं बळी. का प्रत्येक कर्मचाऱ्यावर जर चार चार विभागाचा भार दिला तर जनतेचे काम होणार नाहीत, हे शासनाला माहीतच नाही. त्यांना खुर्चीवर बसून तिथं फक्त योजना जाहीर करता येतात, परंतु खाली नागरिकाचे काम हा महसूल कर्मचारी संघटना करतो. कोतवालापासून ते नायब तहसीलदार, तहसीलदारापर्यंत काम करतात, परंतु अतिरिक्त कर्मचारी जर असते त्यांची भरती केली नाही, कर्मचाऱ्याचं प्रमोशन केलं नाही, कोणत्याच योजना शासनानं कोणत्याच मागण्या आमच्या शासनानं मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळे आम्हाला नाही लागणार आजपासून बेमुदत संपावर जायची पाळी हे शासनानं आणली, आमच्या मनात नव्हतं. हे शासनाच्या आडमुठी धोरणामुळं आम्हाला आज संप करावा लागलो, याचं वाईट वाटतंय आम्हाला. ठीक आहे, आपल्या माध्यमातून आम्ही शासनाचं लक्ष वेधून आमच्या मागण्या मान्य पूर्ण पूर्ण कराव्यात एवढीच आमची मागणी आहे. धन्यवाद.
उपोषणकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असताना एक बाब त्रिक निकषानं प्रकर्षानं आपल्या निदर्शनास आलेल्या, या कर्मचाऱ्यांवरती अतिरिक्त भार कामाचा पडत असल्या कारणानं एकतर त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहत नाही आणि दुसरी बाजू म्हणजे या कामामधून वेळ काढून सुट्टीच्या दिवशी त्यांना जो परिवाराला कुटुंबाला वेळ द्यायचा हा वेळ सुद्धा हे कर्मचारी देऊ शकत नाहीत. आणि त्याच दुसरी बाजू बघत असताना सरकार मात्र या ठिकाणी नागरिकांच्यासाठी विविध योजनांचा भडीमार करत आहे, पण ते भडीमार करत असताना त्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जो मधला दुवा आहे तो मधला दुवा म्हणजे हे कर्मचारी आणि या कर्मचाऱ्यांच्या भरतीकडं मात्र प्रशासनाचं सरकारचं दुर्लक्ष होत आहे. हे दुर्लक्ष या नागरिकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या दोघांच्याही पथ्यावर पडतंय, कारण त्या योजना पूर्णपणे नागरिकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि त्या पोहोचवण्याचा साठी जे काही काम करावं लागतं या नागरिकांना कर्मचाऱ्यांना ते मात्र त्यांच्या पथ्यावर पडतंय, कारण त्यांच्या आरोग्याच्या आणि कुटुंबाचा जो वेळ आहे तो मात्र खर्च होताना दिसतोय. नेमकं या आंदोलनाच्या नंतर सरकार काय भूमिका घेते आणि त्यांच्या या मागण्यांना पूर्ण करते का हे खरं तर पाहत राहणं गरजेचं आहे.
अ, नेमकं काय काय घडतंय आता इथून पुढच्या आंदोलनामध्ये हे पाहण्यासाठी पाहत राहा News Maharashtra Today. News Maharashtra टुडेसाठी मी त्रिशरण मोहगावकर, लातूर.